भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर समर्थक अनुप शाह मात्र आजही पैज लावण्यावर ठाम आहे. कायद्याच्या धाकामुळे आपण पैजेतून माघार घेतल्याचं निलेश पाटील यांनी म्हटलंय. तर पैजेचा विडा उचलणाऱ्या फलटणच्या अनुप शाह यांनी मात्र होऊ दे गुन्हा, मी पैज लावण्यास तयार असल्याची ठाम भूमिका घेतली. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा निवडून येणार हे सूर्यप्रकाश एवढं स्वच्छ आहे, असंही ते म्हणाले.
बाबीच्या पाटील बंधूंनी शर्यतीतून माघार घेतली आहे. वास्तविक पाहता त्यांनी जे कारण दिलं आहे की कायदेशीरदृष्ट्या हे अडचणीचं होत असून हा गुन्हा आहे आणि ते कायद्याला पाळणारे आहेत. आम्ही पण कायदा पाळणारे आहोत, पण एक टप्प्यापर्यंत हे सगळं ठीक आहे. लग्न घटिका भरत आली, अक्षरेची वेळ झाली आणि आता नवरा मुलगा म्हणतोय की मुलीची पत्रिका जमत नाही, हे योग्य नाही. आता एकतर लग्न करावं लागेल, नाहीतर जाहीररित्या माघार घ्यावी लागेल. हे लक्षात आल्यानंतर त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. माढ्यातून काही झालं तरी खासदार म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकरच खासदार होणार आहेत, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालं आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.